आकाशवाणी नागपूर रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे अंतराळ क्रीडा विज्ञान आणि सांस्कृतिक क्षेत्रात प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटावा अशी गौरवपूर्ण कामगिरी करणाऱ्या व्यक्तिमत्वांचं कौतुक करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज मन की बात कार्यक्रमाची सुरुवात केली लहान मुलांमध्ये नवोन्मेषी संकल्पनांना प्रोत्साहन देणाऱ्या इन्स्पायर मानक उपक्रमाचा गौरवपूर्ण उल्लेख त्यांनी केला देशामध्ये अंतराळविषयक स्टार्टअपच्या वाढत्या संख्येचा पंतप्रधानांनी कौतुकास्पद उल्लेख केला आंतरराष्ट्रीय स्तरावर गणित रसायनशास्त्र एस्ट्रॉनॉमी आणि ॲस्ट्रोफिजिक्स ऑलिम्पियाड स्पर्धांचा आणि त्यात भारतीय विद्यार्थ्यांच्या कामगिरीचा पंतप्रधानांनी उल्लेख केला युनेस्कोकडून मराठा साम्राज्याचे मुकुटमणी असलेल्या किल्ल्यांना जागतिक वारसा मिळाल्याचा अभिमानास्पद उल्लेख करून पंतप्रधानांनी रायगड किल्ल्याला भेट दिल्याचा आपला सा अनुभव सांगितला उत्तर प्रदेश राजस्थान बुंदेलखंड आणि कर्नाटकच्या किल्ल्यांचाही त्यांनी उल्लेख केला प्रत्येक भारतीयांनी या किल्ल्यांना भेट द्यावी आणि आपल्या संस्कृतीच्या अभिमानाचा क्षण अनुभवावा असं आवाहन मोदी यांनी केलं युवा स्वातंत्र्यसैनिक खुदीराम बोस यांना आदरांजली अर्पण करून त्यांनी देशाच्या स्वातंत्र्यदिनाचा गौरवपूर्ण उल्लेख केला लोकमान्य टिळक महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाचा उल्लेख करीत विभाजन विभीषिका दिवसाचा उल्लेख त्यांनी केला हिंसेचा नक्षली मार्ग सोडून शांततेचा मार्ग स्वीकारणारे झारखंडमधील येत्या सात ऑगस्टला ये राष्ट्रीय हातमाग दिवस असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रातील पैठणी कलाकारांचा तसंच ओदिशातील सा संथाली साड्या विडणाऱ्या महिला आणि बिहारमधील साडी विणकरांचं सा कौतुक केलं याशिवाय व्होकल फॉर लोकल स्वच्छता अभियान पर्यावरण संरक्षण लोकगीत भजन कीर्तन ज्ञान भारतम मिशनच्या माध्यमातून हस्तलिखितांचा अभ्यास आणि आगामी पोलीस आणि अग्निशमन दल क्रीडा स्पर्धांच्या आयोजनांचा पंतप्रधानांनी उल्लेख केला त्यांनी देशवासियांना आगामी सणांच्या शुभेच्छा दिल्या उत्तराखंडमध्ये हरिद्वारमधील मनसा देवी परिसरात झालेल्या चेंगरा, चेंगराचेंगरीत सहा जणांचा मृत्यू झालाय मंदिरात जमलेल्या मोठ्या गर्दीत उच्च व्होल्टेज विजेचा तार कोसळल्याची अफवा पसरल्यामुळे ही घटना घडल्याचं वृत्त आहे उत्तराखंड पोलीस राज्य आपत्ती प्रतिसाद दल आणि इतर आपातकालीन सेवा घटनास्थळी कार्यरत असून बचाव कार्य वेगात सुरू आहे मुख्यमंत्री पुष्करसिंह धामी यांनी या घटनेवर दुःख व्यक्त केलंय स्वर्गीय भानुताई गडकरी डायग्नोस्टिक सेंटरचं से लोकार्पण आज नागपुरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होत आहे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी असून पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती आहे राज्यात सर्वदूर भरपूर पाऊस झाल्यामुळे धरणांच्या पाणीसाठ्यात वाढ झाली आहे परिणामी अनेक धरणांचे दरवाजे गरजेनुसार उघडून त्यातून नदीपात्रांमध्ये पाणी सोडण्यात येत आहे लोकांना सावधगिरीचा सा इशारा देण्यात आलाय याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं यापुढील ठळक बातमीपत्र आपण सायंकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी ऐकू शकाल नमस्कार